चला बाई ताई, आता बेसन बी झालं, भाकरी झालं आणि भरीतही झालं. सांगा आता आत्याले बनलं म्हणा, खाऊन घ्या म्हणा माय बाई. हट माय बाई, किती वेळचं रांधू राहिलं म्हटलं आपण. हो माय बाई, भाकर बनवायला तसंही टाईमच लागते. मी काय म्हणाल ताई, हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवला का? आत्या म्हणत होती बा हिरव्या मिरच्याचा ठेचा बी बनवसान म्हणून. हो बाई ना, बनवला, हिरव्या मिरच्याचा ठेचाही बनवला म्हणा. माय बाई, काय करा बापा या बुढीचं काही समजत नाही बापा. पुरा नाकात दम आणून सोडला म्हटलं. हां, कधी म्हणते भाकरी बनवा तर कधी म्हणते वावरात नाही जा. लयच डोकं पागल केलं बाई ना, लय हन्यास आणून सोडलं. आता काही ना काही काही ना काही बंदोबस्त बसवाच लागेल मला ह्या आत्याचा, काही ना काही बंदोबस्त बसवाच लागेल. आज फोन करतोच मी रामेश्वर भाऊले, करतोच आज कोणी हालतीत फोन. हो बाई ना, रामेश्वर भाऊले फोन कर माय बाई पहिले आणि घेऊन जा म्हणा आत्याले. पण ताई, माझं रामेश्वर भाऊचा नंबर नाही आहे ना, तुमच्याजवळ आहे का नंबर रामेश्वर भाऊचा? असेल तर द्या बरं मला. हो व, माझ्याजवळ आहे नंबर. मी देतो तुला रामेश्वर भाऊचा नंबर, फोन करशील थोड्या वेळानं. बरं, लवकर देसान बरं नंबर, मी फोन करतो रामेश्वर भाऊले. आता डोक्याच्यावरून पाणी चाललं माय, आता डोक्याच्यावरून पाणी गेलं. हो बाई ना, रामेश्वर भाऊले तू फोन करून घेशील, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब कोण करीन माय? कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईबच नाही करत. कोण करतील म्हणजे आपले व्ह्युअर्स करतील. चांगले आहे आपले व्ह्युअर्स, करून देतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब. नमस्कार मित्रांनो, कशा आहे? आशा करतो सर्व ठीक असाल. मित्रांनो, एवढ्या मेहनतनं व्हिडिओ बनवतो बा मी, पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईबच करत नाही. व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत बा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या ना बा, तेवढं करून द्या ना सबस्क्राईब. हो बा, आम्ही लय मेहनतनं व्हिडिओ बनवतो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या बा प्लीज, तेवढं सबस्क्राईब करून द्या आणि एक लाईक देऊन द्या, एक चांगलीशी कमेंट करून द्या आणि व्हिडिओला शेअर करून द्या. आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहू. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हंगामापूर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हो मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. असली चॅनल माझं हे हंगामापूरच आहे आणि माझे व्हिडिओ रोज हंगामापूर ह्याच चॅनलवरती मी टाकत असते आणि ह्याच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हंगामापूर. चला माय बी ताई, सरायला जेवण देऊन देऊ म्हटलं, नाही तर अजून आत्या म्हणेन की अजून स्वयंपाकच नाही झाला का, असंच नाही झालं का आणि तसंच नाही झालं का, आम्ही 5 मिनिटात स्वयंपाक करत होतो, नसं करत होतो आणि तसं करत होतो. चल माय बाई, पुरा स्वयंपाक झाला आता, लवकर गरम गरम स्वयंपाक आहे, सरायला वाढून देऊन देऊ, गरम गरम जेवून घ्या म्हणा. माय बाई, तुम्ही भुलल्या का हो ताई? काय भुलली का बा? तुम्हाला माहीत नाही का आत्यानं काय म्हटलं होतं काल तर? अय माय बाई, हो व, मी तर भुलूनच गेली. म्हणत होती ना आत्या की सरायला जेवायला द्यायचं काम कविताचं आहे आणि कवितानंच द्यायला पाहिजे सरायला जेवायला, नाही तर मग पहा तुम्ही, असं म्हणत होती ना. ऐ माय बाई, हो व, कविता जा सरायला विचार वाढून आणू का म्हणा, जेवून घ्या म्हणा, सरायला सांग आणि सरायला वाढून देऊन दे बरं. हो ताई, सरायला विचारतो आणि जेवायला देऊन देतो. मी काय म्हणतो सविता, कविताला सरायला जेवायला देऊ दे आणि तू माझ्यासोबत चाल बरं माझ्या रूममध्ये, मी तुला रामेश्वर भाऊचा नंबर देतो. रामेश्वर भाऊला सांग की म्हणा बाप्पा आम्ही हन्नास आलो म्हणा, आता आम्हाला पागल केलं म्हणा बाप्पा, रोज काही ना काही काही ना काही आमच्या सासूबाईजवळ चुगली सांगत राहते म्हणा आमची, आणि आम्हाला पुरं परेशान करून सोडलं म्हणा. रामेश्वर भाऊला चांगले आहेत, ऐकून घेतील आणि घेऊन जातील आत्याले. हो ताई, बरोबर बोलल्या तुम्ही. चला बरं तुमच्या रूममध्ये, नंबर द्या मला रामेश्वर भाऊचा, मी फोनवर बोलून घेतो रामेश्वर भाऊसोबत. कविता, सरायले जाय आणि विचार म्हणा जेवायला आणू का म्हणा, गरम गरम आहे म्हणा, सरेजण जेवून घ्या म्हणा. हो ताई, तुम्ही जा पहिले रामेश्वर भाऊले फोन लावा बापा आणि त्या आत्याचा बंदोबस्त बसवा बायना, लय परेशान केलं बायना त्या आत्यानं, लयच परेशान केलं. तुम्ही जाऊन फोन लावा रामेश्वर भाऊले, जा.
हो बाई ना, आज कोणत्याही हालतीत फोन लावतोच मी, फोन तर लावतोच. कोणाला फोन लावतो हो बाई ना, कोणाला फोन लावतो आज? कोणाही हालतीत म्हणजे कोणाला फोन लावू राहिली माय बाई? ऐ माय बाई, हा तर आत्याचा आवाज आहे. माय बाई, आत्यानं ऐकलं का काय माय बाई बाई बोलणं? शैतान का नाम लिया आणि शैतान हाजीर. ऐ माय बाई, आत्या काही आल्या बा? आताच आलो आम्ही, पाले आलो बाप्पा, स्वयंपाक केला का नाही केला तर भुका लागला ना बाप्पा सराईले, कधी देता जेवाले? हो आता कविता आता तुम्हाला विचारायला येणारच होती की गरम गरम झुणका भाकर बनली बा, खाऊन घ्या म्हणून. काय हो माय बाई, हां सुप्रिया हातची लावतो हो बहिणा, तू हातची लावलेली, आता आम्ही आलो म्हणून म्हणून राहिली. हां नाही तर तुमच्या लय मोठ्या मोठ्या गप्पा गोष्टी चालू होत्या बहिणा, आम्ही याच्या पहिले गोष्टी करू राहिल्या होत्या. हां स्वयंपाक बनवून तर तयार झालेला आहे आणि आम्ही आलो तर आता बयास म्हणून राहिली की आता शिवरायला ती कविता विचारायला. नाही नाही, आता सध्याच स्वयंपाक बनला, पाहा ना तुम्ही, गरम गरमच आहे स्वयंपाक. बरं मी काय म्हणून राहिली, सराईले वाळून देऊन दे, सराईले भुका लागलेला आहे, वाळून दे सराईले. कविता लवकर वाळून देऊन दे सराईले. हो आता हो ना, तुम्ही समोर व्हा, मी आधीच स्वयंपाक घेऊन वाळून देतो सराईले. बरं कविता लवकर ये स्वयंपाक घेऊन, सराईले भुका लागलेला आहे. हो आता चला बाई आपण येते कविता स्वयंपाक घेऊन, चला जेवण करून घेऊ. मी काय म्हणाली, हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि भरीत बनवला का? हो आता बनवला ना, हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवला, तिखट वकट मस्त. हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवला, भरीत नाही बनवलं वाटते मग, आहे ना? हो ना माय आता ते बी बनवलं ना, हे दिसत नाही का तुम्हाला? इथं इथंच ठेवलं समोर, हे भरीत आहे, झुणका आहे आणि भाकर आहे, बनवलं सरस बनवलं. जा तुम्ही आणते वाढून कविता, हा समोर. ऐ माय बाई कशी बोलते हो तू इसून? हो माय बाई तशीच आहे ते बोलायला, ते दिमागानं थोडी शाऊट आहे. चला तुम्ही आण मग कविता लवकर जेवायला. कविता थंड थंड फ्रीजातलं पाणी आणशील. हो हो आत्या सर आण तुम्ही, चला. गेली माय बाई बुडी, माहीत नाही कधी येऊन मागून उभी राहिली तर मी बडबडच करत राहिली. कविता थोडंसं सांगायला तर पाहिजे होतं बाई ना मला की मागून आत्या आली, मी निरा आपली बडबडच करत चालली होती. माय बाई ताई तुम्हाला डोळेगी दाखवून ते तसंही मी ना इशारा तर केला होता की मागं पा मागं पा, तुम्ही बोलूच राहिल्या होत्या. माय बाई ऐकलं का काय बघ आत्या ना आपण काय बोललो होतो, तशी लय हुशार आहे बरं आत्या. ऐकलं तर ऐकू द्या, काय करीन ऐकलं तर नाही मग डबल आत्याले आपल्या वरात भडकवणं चालू करीन म्हटलं कौसा आत्या. जाऊ द्या ना माय, करू द्या चुगल्या, आता चुगल्या तर करणारच आहे. हां किती दिवस भिव भिव राहतात ताईले, जाऊ द्या करू द्या चुगल्या, कर माय बाई म्हणा किती चुगल्या करायच्या आहेत तर करू द्या आता किती चुगल्या करते तर मग आत्याले आत्याच्या घरी पाठवायची तयारीच करतो आता. चल माय बाई आपण लवकर रामेश्वर भाऊले फोन लावू. चल कविता जाय तू स्वयंपाक घेऊन जाय बरं सराईसाठी आणि सराईला वाढून दे, आम्ही फोनवर बोलतो. आणि तुला सांगत आहे मा रूममध्ये कोणाला येऊ नको देजो, आम्ही फोनवर बोलतो म्हटलं रामेश्वर भाऊ संग, आत्याले घेऊन जा म्हणून. आता मा रूममध्ये कोणाला येऊ नको देशील, फोनवर बोलणं होईल का? हो ना ताई ठीक आहे ना. हॅलो कोण रामेश्वर भाऊ बोलत आहे का?
हो हो, मी रामेश्वरच बोलत आहे. तुम्ही कोण बोलत आहे ताई?
भाऊ मी बोलत आहे सविता.
सविता, बोल ना बाई, बोल ना, काय म्हणून राहिली?
दादा कुठे आहे तुम्ही?
बाई आता तो वावरात आहे मी. बोल ना, काय म्हणत आहे?
तब्येत गिब्येत तर चांगली आहे ना बा घरी सरायची? आणि ताई कशा आहे?
तब्येत गिब्येत सरायची चांगली आहे घरी, ताई चांगली आहे. मी आता घरी नाही बाबा, फोनवर बोलणं झालं असतं ताईसोबत तर मी तर वावरात आहो.
भाऊ मी ना तुमच्याच संग बोलायला फोन केलेला आहे.
काय झालं बाई, सर्व काही ठीक तर आहे ना? कासाठी फोन केला तर?
नाही भाऊ सर काही ठीक आहे. मी आता तुम्हाला जे म्हणू राहिली ते तुम्ही खराब नका वाटून घेसान. एक गोष्ट मनाची आहे, तुम्हाला मदत पाहिजे तुमची.
नाही नाही बाई, कायचं खराब वाटायचं, सांग ना काय मदत पाहिजे तर सांग ना.
मी म्हणत होती कौसा आत्या आहे ना, तर कौसा आत्या गळ्या लयच आत्याले चुगल्या सांगते आणि तू या सुना अशा आणि तू या सुना तशा. मी म्हणत होती कौसा आत्याले घेऊन जा ना काही दिवसासाठी तुमच्या घरी.
आई का? हो, आईचा स्वभाव थोडा तसाच आहे. तसंही मी आईला घ्यायलाच येणार होतो. आमचा घरकुलमध्ये नंबर लागेला आहे आणि कसं घर आईच्या नावावर आहे, तर त्याच्यासाठी आई लागेल, आईच्या सह्या घ्यायला लागतील, तर मी येणारच होतो घ्यायला. येतो ना मी उद्या, उद्या येतो आईला घ्यायला.
हो का भाऊ, तुम्ही येणारच होते का आत्याला घ्यायला? मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही काही खराब वाटून नका घेऊ की आमच्या आईला काढून देताय कसं काही. तुम्हाला माहिती आहे ना तुमची मावशी आमची आत्या कशी आहे, तर स्वभाव कसा आहे, तर तसंच तर ते आम्हाला कल्ला करत राहतात हर गोष्टीले, छोट्या छोट्या गोष्टीले. त्यात आत्या त्याले भडकू भडकू देते, तर ते अजूनच आमच्या घरातलं वातावरण खराब होऊ राहिलं म्हणून म्हटलं मी ना.
नाही नाही, त्याच्यात काय खराब वाटण्यासारखं आहे? तू का दुसरी आहे? हा, आपलीच आहे, माझी बहीणच आहे तू. उद्या नाही तर परवा येतोच मी आईला घ्यायला.
बरं भाऊ, तब्येत गिब्येतचं ध्यान द्या. ठीक आहे, ठेवतो मग फोन.
हो हो बाई, ठेव ठेव. मी आता वावरात नाही आहे, आता घरीच जातो. घरी गेल्यावर फोन करतो मग, मग ताईसंग बोलून घेशील.
हो हो भाऊ, घरी गेल्यावर करा ना फोन, घरी जा आणि मग फोन करा आरामात.
बरं बाई, ठेवतो मग हा.
हो हो भाऊ, ठेवा. ताई, झालं आपलं काम झालं. रामेश्वर भाऊ येतो म्हणते आत्याला घ्यायला. आई माय बाई, झालं का हो काम? काय म्हणे रामेश्वर भाऊ तर? बाई, रामेश्वर भाऊ म्हणे मी येणारच होतो म्हणे आत्याला घ्यायला म्हणे, घरकुलमध्ये नंबर लागला म्हणे, तर आत्याची सही पाहिजे म्हणे, आत्याच्या नावावर घर आहे तर. तर रामेश्वर भाऊ 1-2 दिवसात येणारच होते आत्याला घ्यायला. आई माय बाई, देव पावला बाप्पा, देव पावला. हो बाई, चला आता जाऊ, आता कविताला सांगू ही खुशखबरी. चला. हो हो, चाल चाल चाल.